निर्णयाला स्थगिती दिली. मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यातल्या विविध महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. राज्य सरकारने जाहीर केलेल्या नियमावलीनुसार अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. मुंबईत वांद्रे पश्चिमेकडील बालगंधर्व रंगमंदिर इथे मुंबई महानगरपालिकेसाठी सोडत काढण्यात आली. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये राखीव जागांचं वाटप आणि त्या जागा चक्रानुक्रमे फिरवण्याच्या पद्धतीबद्दलची नियमावली राज्य सरकारने नऊ ऑक्टोबरला जाहीर केली होती. पुणे महानगरपालिकेत अकरा प्रभाग अनुसूचित जाती महिलांसाठी, अकरा प्रभाग अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी.